नवी दिल्लीत आज तिसऱ्या आंतरराष्ट्रीय हरित हायड्रोजन परिषदेचं उद्घाटन झालं. केंद्रीय नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या परिषदेच्या उद्घाटन सत्रात आपले विचार मांडले. भारताला हरित हायड्रोजन उत्पादन, वापर आणि निर्यातीसाठी भारताला जागतिक केंद्र बनवण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. हरित हायड्रोजनकडे केवळ एक पर्याय म्हणून न पाहता आर्थिक गरज म्हणून पाहिलं पाहिजे, असं ते म्हणाले. राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियानाअंतर्गत सरकारचं प्राथमिक लक्ष बायोमास किंवा टाकाऊ पदार्थांचा वापर करून हरित हायड्रोजन तयार करणाऱ्या नवीन तंत्रज्ञानाचा विकास करण्यावर आहे, असं जोशी यांनी नमूद केलं. जगभरात स्वच्छ मूल्य साखळी आणि हायड्रोजन अर्थव्यवस्थेत नेतृत्व करण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. भारताचा हरित हायड्रोजनचा प्रवास संपूर्ण जगाला लाभदायक ठरेल, असं जोशी यांनी सांगितलं. 2 दिवसांच्या या परिषदेत हरित हायड्रोजनच्या विकासाशी संबंधित विषयांवर आणि विविध क्षेत्रांमध्ये त्याच्या वापरावर लक्ष केंद्रित केलं जाईल. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने आज